कायद्याच्या शिक्षणासाठी देशात अग्रगण्य असणारी देशातील दहा नामांकित कॉलेजपैकी एक असलेले पुना लॉ कॉलेज म्हणजेच इंडियन लॉ सोसायटीचे शंभराव्या वैभवशाली वर्षात पदार्पण झाले असून वर्धापन कार्यक्रमात आज रोजी संस्थेचे माजी विद्यार्थी, देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब तसेच भारताचे माजी सरन्यायाधीश उदय ललित हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. योगायोग म्हणजे दोघेही प्रमुख पाहुणे सोलापूरचे होते. यावेळी सुशीलकुमार शिंदे यांनी कॉलेज, ग्रंथालय, हॉस्टेलची पाहणी करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, स्वर्गीय विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे असे तीन माजी मुख्यमंत्री या लॉ कॉलेजने महाराष्ट्राला दिले. या कार्यक्रमात आजी माजी विद्यार्थी व मान्यवर उपस्थित होते.